नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण स्पोकन इंग्लिश शिकायला सुरुवात करणार आहोत. अगदी शून्य पातळीपासून. मी मराठीतून समजावून सांगणार आहे, त्यामुळे भीतीचं काहीच कारण नाही. चला तर मग सुरुवात करूया. Basic sentence structure: I plus am plus student. सर्वात आधी आपण शिकलं पाहिजे साधं वाक्य तयार करणं. मी विद्यार्थी आहे, याला इंग्रजीत म्हणतात I am a student. ती शिक्षक आहे. She is a teacher. ते शेतकरी आहेत. They are farmers. फक्त subject plus be verb plus बाकी वाक्य एवढं लक्षात ठेवा. Daily conversation examples. Sample conversation with subtitles. चला आता पाहूया रोजच्या वापरातली काही वाक्य. मी सकाळी 7 वाजता उठतो. I wake up at 7 a.m. मी चहा पितो. I drink tea. आई स्वयंपाक करते. Mother cooks food. आम्ही एकत्र जेवतो. We eat together. सोपं आहे ना? दिवसात घडणाऱ्या गोष्टी इंग्रजीत बोलायचा सराव करा. Practice tips. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सराव. रोज आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करा. Mirror practice. तुमचं बोलणं मोबाईलवर रेकॉर्ड करा. मग ते ऐका आणि चुका सुधारा. एक स्पोकन इंग्लिश मित्र मिळवा आणि रोज 5 मिनिटं इंग्रजी बोलणं ठरवा. तर मित्रांनो, ही होती आपली स्पोकन इंग्लिशची पहिली पायरी. पुढील भागांमध्ये आपण टेन्सेस, WH questions आणि कॉन्व्हर्सेशन चा सराव पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया इंग्रजी शिकताना.